लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी वोट चोरीचा आरोप केल्यानंतर महाराष्ट्रातील मुरबाड तालुक्यातही मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने केला आणि यासाठी शरद लक्ष्मण पवार यांनी मुरबाड तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणही केले. मुरबाड तालुक्यात अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये एकच नाव दोनदा असणे, मयत मतदारांची नावे तसेच बाहेरील मतदारांची नावे देखील मतदार याद्यांमध्ये असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मुरबाड तालुका पदाधिकारी शरद लक्ष्मण पवार यांनी करून आपला गाव असलेल्या बळेगाव मतदार यादीत एकच नाव दोनदा असणे, मयत मतदारांची नावे आणि गावात रहिवासीच नसलेल्या सपकाळ, दुधळकर, कुर्लेकर या आडनावाच्या मतदारांची नावे आपल्या मतदार यादीत समाविष्ट असल्याचे मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांच्या निदर्शनास आणून देत मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचा आरोप केला आहे.
खरं जर विचार केला तर लोकशाहीमध्ये निवडणुका हा जो काही भाग आहे हा फार महत्त्वाचा आहे. परंतु आज आम्हाला अशा प्रकारे अभ्यास स्टडी केल्यानंतर कळालं की ह्या याद्या उगाचच फुगवलेल्या आहेत. हा माझ्या बळेगावपासूनचा विषय मी 2023ला तत्कालीन तहसीलदार यांच्याकडे मांडला आणि त्याला त्याचे सबल पुरावे दिले, परंतु ते तिथंच थांबले नसून ते तसंच राहिलं. कारण BLOने पत्रव्यवहार केला, परंतु ती जी काही नावं होती, ती यादी होती, ती तशीच राहिली. असा तालुक्यात संपूर्ण हा जो काही प्रकार आहे हा लोकशाहीला घातक आहे. लोकशाहीची या ठिकाणी हत्या होत आहे आणि असं जर करायचं तर निवडणूक घेताच कशाला? कारण आपण बघतोय की राज्यामध्ये, देशामध्ये उद्धव ठाकरेची सहानुभूती, काँग्रेसची रणनीती आणि शरद पवारची चाणक्य नीती होती. परंतु असं असताना सुद्धा जो काही <clears throat> आपला निकाल पाहिला आपण विधानसभेचा, तो भयावह होता, कारण ते अचंबित करण्यासाठी होतं. त्यात
उदाहरण सांगा ना, मुरबाडमध्ये तुम्हाला असं काय आढळलं?
काल मी तहसीलदारांना त्या संदर्भात आम्ही एक तास चर्चा केली, त्यांना आम्ही अनेक उदाहरणं दिलेली आहेत. तुम्ही तहसीलदारांच्या समोर
नाही, तुमच्याकडे एखादं उदाहरण आहे का?
हो, आहेत उदाहरणं, आमच्याकडे उदाहरणं आहेत. आता ही जी यादी आहे हिच्यामध्ये 300 ते 400-500 लोकांची नावं आहेत, आपण बघू शकताय. आणि तहसीलदारांना सुद्धा आपण या संदर्भात
याच्यात काय नेमकं काय दिसलं तुम्हाला?
याच्यात मयत जी नावं आहेत ती तशीच आहेत, दुबार तशीच आहेत, बाहेरील तशीच आहेत. काही आता ज्या अल्पवयीनचा विषय आहे तो सुद्धा आम्ही 2 दिवसात सगळं स्पष्टच करणार आहेत आणि हा विषय घातक आहे तो सुद्धा त्यात मार्ग. आणि बाहेरील म्हणजे ज्या लोकांचं गावामध्ये घर नाही आहे किंवा त्यांचा अधिवास नाही आहे अशा लोकांची नावं आहेत. हे कितपत योग्य आहे, कितपत आपल्याला बरं वाटतं, हे खूप विचित्र आहे आणि याचा आम्ही निषेध करतो, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
या उपोषणादरम्यान तुमची मुख्य मागणी काय आहे तहसीलदारांकडे?
ह्या ज्या काही याद्या आहेत या मला वाटतं पारदर्शकपणे करायला पाहिजे, कारण याद्यांमधले जे खाच कळगे आहेत ते त्यांच्या BLOना अजिबात कळत नाही आहेत. ते विशिष्ट लोकांचे, विशिष्ट पक्षावाल्यांचे ऐकून ही जी काही मतदार नोंदणी आहे ती होते आणि त्याच्यामुळं हा जो काही प्रकार आहे हा वाढलेला आहे. तर आमच्या तहसीलदारांना एकच म्हणणं आहे की आपण या संदर्भात सर्व प्रशासनाला सूचना द्याव्यात. याद्यांच्या संदर्भातलं जे काही मयत नावं आहेत ती रद्द करण्यात यावी, दुबार नावे रद्द करण्यात यावी, अल्पवयीन आहेत त्यांचा अभ्यास करून त्यांना कमी करण्यात यावी. त्याच्यानंतर बाहेरील आहेत हा तर मुद्दा महत्त्वाचा आहे, याच्यावरती सुद्धा त्या ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांची एक टीम समिती नेमून त्याच्यातून ते बाहेरील जे काही मतदार आहेत ते वगळावे.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.